मराठा आरक्षणावरनं शरद पवारांनी सर सर मरा
मातोश्री बाहेर जे परवा आंदोलन करण्यात आलं उद्धव ठाकरेंना विरोध, त्यांनी.
ते जाऊ दे.
मराठा आरक्षणावरनं शरद पवार म्हणाले, सर्वपक्षीय बैठक पुन्हा बोलवा.
त्यांना काय, त्यांना जसं मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी पाण्यात दिसायचे तसा मी दिसतो. माझं म्हणजे महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यांना अजून हजम होत नाही की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय. मुख्यमंत्री हा दररोज त्यांना बसता उठता झोपता उठता स्वप्नात सुद्धा मी दिसतो. त्यामुळे ते सांगत होते सरकार पडेल, आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल. दोन वर्ष होऊन गेली, सरकार मजबूतीने उभा आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो, जे राज्य जे घटनाबाह्य सरकार म्हणतात, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात, ते योजनेचे फॉर्म कसे भरतात, त्या योजनेचे बॅनर कसे लावतात? आणि म्हणून हे दुटप्पी आहे. यांना सर्वसामान्य माझ्या बहिणींची, माझ्या लाडक्या भावांची काही देणं घेणं नाहीये. यांना फक्त घेणं माहीत आहे, देणं माहीत नाही. पण आमचं सरकार देणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.